नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस सालीही आपण असे अनेक व्हिडिओ आणणार आहोत जे आपल्या मराठी लेखकांसाठी उपयोगी पडणार आहेत. बऱ्याच मागे एक व्हिडिओ मी केला होता महाराष्ट्र टाइम्ससाठी, ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की तिथे लेख कसे पाठवावेत आणि तुमचं लोकेशन काय असं मी विचारलं होतं. तर बऱ्याच लेखकांनी सांगितलं की ते कोकणाच्या भाग भागात राहतात, कोकण इथे राहतात, तर तिथे काही वेगळ्या गोष्टी लेखन स्पर्धा वगैरे आहेत का, तर आम्हाला कळवा. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास कोकणात <laughs> राहणाऱ्या लेखकांसाठी आहे. तिथे एक कथा स्पर्धा आयोजित केली आहे आणि त्या कथा स्पर्धाची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. याशिवाय जर तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण इथे गेले अनेक वर्ष अनेक वेगवेगळ्या स्पर्धांची माहिती सांगितली जाते. तसेच त्याचे निकालही आपला Whatsapp चॅनल आहे, जेव्हा कळतो तेव्हा तिथे सांगितला जातो. तर तुम्हीही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपल्या Whatsapp चॅनललाही जॉईन व्हा. तर चालू करूयात की ही स्पर्धा कोकणात आहे कुठे. तर ही स्पर्धा आयोजित केली आहे अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती कोकण प्रांतातर्फे मराठी आणि हिंदी कथा स्पर्धा आयोजित केली आहे. ओके, सो मराठी किंवा हिंदी भाषेत तुम्हाला कथा लिहिता येत असेल तर दोन्ही भाषेमध्ये लिहू शकता. तर त्यांचे काही विषय आहेत, म्हणजे कोकण विभागात राहणाऱ्या लेखकांसाठी ही आयोजित केली आहे. तर विषय असे आहेत की कुटुंब व्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या कथा त्यांना हवा हव्या आहेत. म्हणजे जी आपली कुटुंब व्यवस्था आहे, कुटुंबाची परंपरा आहे, कुटुंबाचे महत्त्व, एकत्र कुटुंब असू दे किंवा आपल्या आपली जी भारतीय कुटुंब व्यवस्था आहे तर त्याचे महत्त्व सांगणारी एखादी कथा तुम्हाला पाठवायची आहे. शब्द मर्यादा आहे दोन हजार शब्द. ओके, दोन हजार शब्दांपर्यंत तुम्ही कथा लिहून पाठवू शकता आणि एक लेखकाने एकच कथा पाठवायची आहे मराठी किंवा हिंदी भाषेत. चार गट आहेत, पण आता इथले सबस्क्रायबर माझे मोठेच आहेत, तर पहिला गट म्हणजे विद्यार्थ्यांचा आहे, दुसरा दुसरा गट आहे ते पदव्युत्तर शिक्षण घेणारे महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्यासाठी आहे. तिसरा गट मी सांगते, तिसरा गट आहे वय वर्ष चाळीस पर्यंत आणि चौथा गट आहे चाळीस वर्षांपेक्षा अधिकच्या लेखकांसाठी. स मोस्टली तीन आणि चार वयोगटात बसणारे लेखक माझ्या या ग्रुपवर असणार आहेत असं मी गृहीत धरते. तर तुम्ही गट तीन किंवा गट चार, चाळीस वर्ष पुढचे गट चार, चाळीस वर्षाच्या आतले गट तीन या यांनी जर कथा पाठवली तर त्यांना त्यांची कथा स्वीकारली जाईल. तुम्हाला पाठवायची कशी, एक म्हणजे तुमचं कथेचं नाव, कथा जी कुटुंब व्यवस्था अधोरेखित करते किंवा त्याचे महत्त्व सांगते अशाशी रिलेटेड कथा. आता कथा म्हणजे कथाच हवी आहे, लेख अजिबात नकोय. तर कथा कशा लिहाव्यात याचा मी व्हिडिओ ऑलरेडी केला आहे, खूप जणांना उपयोगी पडला आहे, तुम्हीही पाहून घ्या आणि छान कथा लिहून पाठवा. कथेबरोबरच आपलं नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, मेल I D तसेच तुम ही कथा तुमचीच आहे हे लिहून त्यांना पाठवायचं आहे. कथा कुठे पाठवायची आहे, मेल I D आहेच त्यांचा साहित्य भारती dot Konkan at Gmail dot com, जो डिस्क्रिप्शन आणि आपला Whatsapp चॅनल दोन्हीकडे मी टाकेल. मराठीमध्ये लिहायची आहे, युनिकोडमध्ये लिहायची आहे आणि अंतिम तारीख आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, तर ती लक्षात ठेवा. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा पर्यंत कथा पाठवली तरी तुम्ही पाठवू शकता. ओके, पहिल्या तीन कथा ज्या निवडून येणार आहेत त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे आणि त्यांना तिथे बोलवून त्यांना पारितोषिक देऊ शकतात किंवा अजून काही त्यांची आहे निवड समितीची जी काही रूपरेषा ते कळवतीलच. तर कथा निवडण्याचा अंतिम निर्णय हा त्यांचाच असणार आहे अर्थात. तर त्यांनी आवाहन केले आहे की स्पर्धेत कोकणातील अधिकाधिक लेखकांनी सहभागी घ्या घ्यावं आणि त्यांनी माहिती अधिक माहिती हवी असेल तर काही नंबरही दिलेत, ते नंबरही मी Whatsapp चॅनलवर देणार देईल, म्हणजे तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता. ओके, या वर्षी जास्तीत जास्त चांगल्या कथा स्पर्धा मी इथे सांगण्याचा प्रयत्न करेल, तसेच विनामूल्य कथा स्पर्धा सांगण्याचा प्रयत्न असतो माझा, म्हणजे ज्याचं काही सहभाग शुल्क नाही, कारण असं बरेचदा आढळून आले की बऱ्याच कथा स्पर्धांना सहभाग शुल्क घेतात आणि त्याच्या पुढे त्या कथा स्पर्धांचं काहीच होत नाही. तर अशा गोष्टी कोणासोबतही घडू नयेत, त्यामुळे मी विनामूल्य कथा स्पर्धांची माहिती या चॅनलवर देत असते. अर्थात निकाल ही निकाल ही कधी लागतो याची सगळ्यांना उत्सुकता असते, पण ते माझ्या हातात नाहीये, कारण आयोजक ज्या वेळेला कथांचे म्हणजे स्पर्धांचे निकाल लागतात त्यावेळेलाच मी सगळ्यांपर्यंत पोहोचू शकेल. सो माझ्यापर्यंत आल्यास मी नक्कीच कळवते आणि त्या पोस्ट मी वेळोवेळी करत राहते. सो ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांना जरूर सांगा. कोकणातील जर तुमचे कोणी असतील कोणी ओळखीचे तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे तेही सहभागी होऊ शकतील. काही शंका असतील तर इथे कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी जरूर त्याचे उत्तर देईल. सो धन्यवाद आणि ऑल the best.